गेल्या 15 वर्ष नगरसेवक म्हणून कार्यरत राहताना सुधाकर बडगुजर यांनी आपल्या प्रभागाचा कायापालट केलाय. मनपात एक एक पदं भूषविताना त्यांनी नाशिक शहराचा विकास साधला. अफाट जनसंपर्क, प्रत्येक प्रश्नाचा अभ्यासूपणे विचार करून ते सोडविण्याची हातोटी, नागरिकांच्या अडीअडचणीत केव्हाही मदत करण्याचा स्वभाव असलेले सुधाकर भाऊ पश्चिम नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्या उमेदवारीनं या मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. जनतेच्या हाकेला ओ देणारा हक्काचा लोकप्रतिनिधी मिळणार यासाठी आता मतदारांनी निर्धार केलाय. याची प्रचिती ठिकठिकाणी येत असून नवीन नाशिकमध्ये झालेल्या प्रचार रॅलीत असाच प्रतिसाद पाहावयास मिळाला. पवननगरच्या गणपती मंदिरात विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन सुधाभाऊंनी मतदारांना निवडून देण्याचं आवाहन करत रॅलीस प्रारंभ केला. महाकाली चौक, मर्चंट बँक, उत्तमनगर, शिवपुरी चौक मार्गे एकता चौक, बुद्धविहार, गणेश चौक आदी जुने सिडकोच्या भागात प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधला. सुनील जगताप आणि समर्थकांनी सुधाकर बडगुजर यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय.
विकासाचं विजन आहे. सिडकोतले विकास पुरुष आम्हाला विधानसभेत बघून आमच्या पश्चिम विधानसभेचा विकास बघायचा आहे. ते आज पात्र आमचे सुधाभाऊ आहे.
या पश्चिम विधान मतदारसंघाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, आज यांची प्रभाग क्रमांक 29 मध्ये रॅली चालू आहे. आज बघा तुम्ही, सगळे नागरिक स्वतः स्वतः आज या रॅलीत सहभागी झालेले आहेत. म्हणून येत्या 20 तारखेला या प्रभागातून सुधाकर भाऊ यांना 40,000 मतं मशालीला मिळतील, ही आम्ही नागरिकांच्या वतीने तुम्हाला गवाही देतो आणि
आज प्रभाग क्रमांक 29 मध्ये संपूर्ण प्रभागामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुधाकर भाऊ बडगुजर यांना मिळत आहे. या नाशिक पश्चिममध्ये गेले 10 वर्ष ज्यांना लोकांनी सत्ता दिली आणि त्या सत्तेच्या जोरावर अतिशय गुंडगिरीचं नाशिक पश्चिम प्रभाग हा मतदारसंघ झालेला आहे.
प्रभाग क्रमांक 29 मध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांना प्रचंड मतांनी विजय करा. सुधाकर भाऊंचं काम जर बघितलं तर त्यांच्या प्रभागाचे जशी बारामतीमध्ये जसा विकास झालेला आहे, तसा सुधाकर भाऊ या नाशिक पश्चिमचा बारामती सारखा विकास करणार आहेत. आणि ज्या लोकांना जे कामं भेटत नाही, ते भाऊंसाठी भाऊ कंपनीमध्ये त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहेत.
या रॅलीत लक्ष्मण जायनाना महाले, डॉक्टर सुभाष देवरे, वंदना पाटील भावे, रत्नमाला राणे, शीतल भामरे, सुनील जगताप, हर्षा बडगुजर, सचिन राणे, कमल सोनवणे, भूषण राणे, सुनील पाटील, विष्णू पवार, रमेश उघडे, सूरज पाटील, पंकज पवार हे सहभागी झाले होते. Disha News bureau, Nashik.